विजयपूरमधील इंडी परिसरात घडलेल्या घटनेने खळबळ उडालेली आहे. आपलंच कुंकू पुसण्याचा कट आखणाऱ्या महिलेचं नाव सुनंदा पुजारी आहे. सुनंदानं तिचा प्रियकर सिद्धप्पा याच्या मदतीनं एक सप्टेंबरच्या रात्री पतीचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. पतीचा गळा आवळत असताना अन्य एकानं त्याच्या गुप्तांगावर हल्ला केला. या हल्ल्यात पती जखमी झाला. सध्या त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पतीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सुनंदाला अटक केलेली आहे, तर तिचा प्रियकर जो आहे तो फरार आहे. त्यांनी माझा गळा दाबला, माझं नाक आणि तोंड दाबलं होतं, त्यामुळे श्वास घेण्यास अडचण येत होती, अशी आपबीती नवऱ्याने सांगितली. एक जण माझ्या छातीवर बसला होता, तो माझा गळा आवळत होता, तर दुसरा माझ्या पायावर बसला होता, तो माझं गुप्तांग आवळून मला मारण्याचा प्रयत्न करत होता. तितक्यात माझी पत्नी जोरात ओरडली, याला सोडू नको सिद्धू, याची मान आवळ. यानंतर त्या व्यक्तीने माझा गळा आणखी जोरात दाबला. तितक्यात माझा पाय फ्रीजला लागला आणि आवाज झाला, असं पतीनं सांगितलेलं आहे. आवाज ऐकून घरमालक आणि त्यांची पत्नी आमच्या घरी आले. मुलगा रोश राकेशनं दार उघडलं तेव्हा मला कळलं की हल्ला करण्यात करणारा सिद्धप्पा होता. त्याच्यासोबत आणखी एक जण होता, त्याचा चेहरा झाकलेला होता, अशी माहिती नवऱ्यांनी सांगितली. या प्रकरणी नवऱ्याने पोलिसात तक्रार दिलेली आहे. माझ्या पत्नीने सिद्धप्पासोबत अनैतिक संबंध त्याचे आहेत. त्यांना मी फोनवर बोलताना रंगेहात पकडलं होतं. दुसऱ्यांदा असं करू नका अशी त्यांना ताकीद दिली होती. यानंतर आम्ही या वर्षाच्या सुरुवातीला इंडी परिसरात राहायला आलो. ठिकठिकाणी बदल्यांना बदलल्यानं दोघांचे संबंध संपतील असं त्यांना वाटलं होतं, पण तसं झालं नाही, असं नवऱ्याने तक्रारीत नमूद केलेलं आहे.